नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाला बाई मी जाते, बेलफुलं घेऊन शंभूला वाहते. महादेवाला बाई मी जाते, बेलफुलं घेऊन शंभूला वाहते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीवर बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करते. महादेवाला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करते. महादेवाच्या पिंडीवर धोतऱ्याचा भार, महादेवाच्या पिंडीवर धोतऱ्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाला जाते दवना मी घेते, महादेवाला जाते दवना मी घेते, महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीवर दवण्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाला जाते कावड खांदी घेते, महादेवाला जाते कावड खांदी घेते, महादेवाच्या डोंगरावर पताक्यांचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्यांचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार.